सो आता देवपूजा झालेली आहे. दुसऱ्या ब्लॉगवरती अपडेट म्हणजे कंटेंट झाला आहे तो, तिकडे बघू शकता तुम्ही तो. तर देवपूजा झालेली आहे. सो आता आपण आज चाललो आहे काळशामध्ये ऋतुजाच्या आईच्या माहेरी, तिथे पण गणपती आहे. आणि ही सकाळ असं मस्तपैकी सूर्यनारायणांचे दर्शन, तुळस मस्तपैकी. मग अशी इथे एक पक्षी आलेला, क्रिस्टेड सरपंच म्हणून, म्हणजे घारीचा प्रकार आहे तो, तिथे बसलेला. हे सांगा होते सगळे मला, पण माहीत नाही, बघू आता. बरेच पक्षी आपल्याकडे आहेत कोकणात. बर्डिंग आपण बर्ड सँच्युरी कोकणात चालू केली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. बर्ड सँच्युरी चालू केली पाहिजे आपल्याकडे कोकणात. असेल पण ज्यांना माहिती आहे त्यांनी सांगा. तिल्लारीला पण आहेत बर्ड्स. तिल्लारी आपला महाराष्ट्रातला ॲमेझॉन. आणि इथे पण लहानपणी आम्ही बसून फोटो वगैरे काढायचो, भारी होतं. लहानपणीचे दिवसच वेगळे होते यार. आता गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आता आपण चाललो आहे काळशामध्ये, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ऋतुजाच्या आईच्या माहेरी. सो तिथे 7 का 12 वर्षांनी ती म्हणाली की वर्सल येते त्यांच्या कुटुंबियांची, म्हणजे मोठं कुटुंब आहे त्यांचं घराणं. प्रभू Malvan काळसा धामापूर मंदिर मस्त आहे. इकडे पानं पडली, भारी वाटतं. म्हणजे जरा हे पण पडली का टाकली असं वाटायला लागलं तर मला, स्लिपरी आहे ना म्हणून. आता बघूया आपण, आता सरळ मार्गे जायचं आहे का कशा मार्गे जायचं बघायला लागेल, कारण का आता सरळ मार्गे तर बघूया, रस्ता थोडा खराब आहे, चालू आहे काम तिथे. फोंडा मार्गे बघतो, पहिले पेट्रोल भरायचं आहे, मग बघूया आपण कसं काय आणि कसं मॅनेज होतं आता दिवस. ठीक आहे, तर चला या. अरे फाटक आपलं वैभववाडीचं भारी सीन आहे ना, एकदम भारी वाटतं ना एकदम, सीन भारी आहे.
आता भारी सीन ना.
आणि हे बघा, हे समोर लेफ्टला गेलात ना की कोकिसरे गाव, सरळ कोकिसरे.
कुकीज रे.
आणि आता आपण सरळ चाललोय. तर हा बघा, हा रोड जो तराळ्याचा मी दाखवलेला काल तुम्हाला डेमध्ये, म्हणजे जरा नीट कळेल तो. त्याशी पण डेमध्ये होता, पण संध्याकाळ झालेली. आणि हा असा हा लेफ्टचा पॅच अजून बाकीच आहे, तो वाटत नाही एवढ्यात लवकर होईल. आणि राईट साईड चालू केली फक्त, ती पण वन वे असा आहे आणि डबल डबल म्हणजे गाड्या येतात तिकडनं. आता हा थोडा जास्त नाही, पूर्ण नाही, थोडासा असा पॅच. बघू आता कसं आपण कधी होतोय काय कळा, काय मार्ग नाही.
तरी बऱ्यापैकी झालंय. आपण लास्ट टाइम कधी आलेलो तेव्हा खूपच एकदम सगळी माती माती आणि एकदम खणून ठेवलं होतं.
बऱ्यापैकी झालंय. हा शिमग्याला, हा शिमग्याला आलो तर असं होतं तो.
हम्म.
आता बघूया कधी होतोय, होईल लवकरात लवकर.
हा बघा आता बाजूला बघा ना लेफ्टला, हे सगळं कातळ आहे इथे बघा. आता लेफ्टला, त्या लेफ्टला तर घर आहेत, पण तुम्ही बघाल ना हे बघा इकडे राईटला बघा, इथे राईटला पण आहे, समोर पण आहे. हे आंब्याची कलम आहे, हे जे आपण हापूस आंबे खातो ना, हे जे कलमं त्याचीच आहेत ती हापूस आंब्याची. हापूस आंबा असा आहे ना कातळ, याच्या कातळावरती होतो. आणि इकडे पण बऱ्याच व्हरायटी आंब्याच्या, तिकडे पण बऱ्याच व्हरायटी आहेत आंब्याच्या. आता हे बघा आपण इकडून आलो, मागून आलो आपण. सरळ गेला की विजयदुर्गला जातो आपण. विजयदुर्ग जामसांडे करून मग आपण लेफ्ट मारला की कोणकेश्वरला जातो. आणि आता आपण चाललो इथे बापार्डेला. हे आपण बापार्डेला आलो आहे. बापार्डेला आपलं घर आहे काकाचं, त्यांच्याकडे सुशील काकांकडे त्यांचा गणपती बाप्पा आहे आणि मस्त मोठा आहे एकदम मस्त. आता आपण Devgad ला आपण दुसऱ्या काकाकडे आलो, पप्पांच्या दुसऱ्या मावशीकडे, पप्पांची मोठी मावशी, त्यांच्याकडचा गणपती बाप्पा आहे.
गौरी विसर्जन झालं की जाणार. गौरी विसर्जन झाल्यानंतर काय जसं जमेल तसं.
मागे तुम्ही बघितलेलं आहे का ब्लॉगमध्ये बाबू काका?
येताना हा आता ते होता ना तो ड्रायव्हर आहे तो, नाही ते तो ड्रायव्हर आहे आमचा चुलत भाऊ आहे, त्याच्यावर आलो.
हा बाबू काका आहे आपला बाबू काका. हां, तर खाली राहते ती मोठी छोटी मावशी, ही मोठी मावशी, तर त्यांचं घर आहे.
तुम्ही लवकर आलात ना, मग तुम्हाला ट्रॅफिक मिळालं,
आणि हा छोटा काका.
आम्हाला पण नाही मिळालं.
आता आपण इकडं बापार्डेला निघालो ना, तर बापार्डेला निघालो की आपण वानिवडे मार्गे तळेबाजारला जाणार आहे. हा शॉर्टकट, बाहेर जायची गरज नाही. कुणकेश्वरला जायचं असेल तर आपण इथून जाऊ शकतो ह्या रोडने.
ओ.
हे वानिवड्याचा रस्ता आम्ही मला माहिती आहे.
हा.
गडी जमान्याचा रस्ता इथून जातो शॉर्टकट. हे गावातले रस्ते आहेत, सगळ्यांना माहिती असले पाहिजेत, कारण का जे कोकणात रेग्युलर आपले आहेत कोकणचे त्यांना माहिती आहेत.
हम्म.
पण जर कोण बाबा नवीन येत असेल किंवा गाडी फर्स्ट टाइम आणत असेल कोण, तर त्याच्यासाठी मी आपला एक माझा छोटासा प्रयास असतो की बापाड्याला उतरले ना आणि तिकडे बापाड्यावर तुम्हाला जायचं असेल पुढे, तर हा शॉर्टकट रस्ता वानिवडे मार्गे तळेबाजारला आपण बाहेर पडतो. आणि गावाला अशी चढण पण असते, तीव्र चढण तीव्र उतार असं असतं, त्यामुळे इकडे शक्यतो हॉर्न मारतच जायचं.
अरे बापरे. फुल रोड रॅश वाला सीन आहे. समोरचं दिसतच नाही तोपर्यंत तिथे आपण पोहोचत नाही.
डेला इकडे हॉर्न मारतच जायचं असं. आणि एकदम तीव्र चढण, तो चढा आता खूप तयार केला चांगला, खूप वर्षापासून तो खडबडी होता, आता चांगला डांबरी केलाय.
हा. अच्छा बापरे. गाडी कशी चढत असेल तिकडे?
एकदम हळूहळू चढते गाड्या. तळेबाजार आलो आपण आता, म्हणजे हा तळेबाजारचा नाका आहे. इथे गेलो की आपण Devgad साईडला आपल्याला जातो पुढे. आणि आता आपण हे बघा इथे बघा, हे बघ इथे लिहिलंय बघ, वरती बोर्ड लावलाय बघ. हा बघा बोर्ड दिसेल ना, आणि तळे बाजार आहे समोर.
आपल्याला कोणत्या साईडला जायचंय?
आपल्या आंब्याच्या पेट्याच्या येतात ना, इथूनच येतात सगळ्यांच्या, कळलं का?
हम्म.
तळे गेला कणकवलीला. आता आपण तिकडनं युटर्न मारून चाललोय. हा बघा इकडे येत जातो आपण, इकडे आलो.
हा, आपण इकडनं आलो.
हा तळे बाजारात आपण आलो. आता आपण इकडे चाललो आब्याच्या गावाला. आता का आई अभ्या, अभ्या मेसेज कर रे, कमेंट कर कमेंट. आब्याच्या गावाला चाललो आपण आता. आब्याच्या गावावरनं आपण Malvan ला चाललोय. लिंगाटिटावरनं त्याचं गाव आहे तिकडनं.
कवर.
आता बघा कुणकेश्वरला राईट जातो, आपल्याला लेफ्टला जायचं आहे. हे बघा आचरा चौपाटी, आचरा चौपाटी दिसतं का लिहिलेलं तिकडे?
हा, जरा झूम करते मी. हा.
इथून गेलो तर आपण कुणकेश्वर जातो. इथे आचरा चौपाटी, आपण इथेच आलेलो आहे गे ताई, सायगावकर काका वगैरे आपण इथूनच आलेलो आचरा मार्गे, कळलं का?
हा. हा.
मग ते का मुलाने सांगितलं इकडून जा. हा म्हणजे आपण इकडे आलो. अच्छा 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 अच्छा, कळलं आता, कळलं मला. हा आता हा आचरा मार्गे आपण आला Malvan.
आता आपण आचराला आलोय. आचराला बघूया आपण इथे जरा आता बाजारपेठमध्ये काय जरा भोजन करूया आपण. Non veg speciality, veg non veg बघूया आपण काहीतरी बघूया माहिती आहे काय.
veg non veg दोन्ही.
सो आता आपण कसाल रोडला आहे. आचरा रोडवरून निघालो, आता आपण कसाल रोडला आहे. आता बघूया. आता आपण 1:22ला बापाडीवरून निघालेलो, थोडा चहा नाश्ता करून 3 वाजले. बघू आता गुगल मॅप चालतो इकडे, त्यामुळे गुगल मॅप लावून आपण येऊ शकतो. बापार्डे, वानिवडे, तळे बाजार आणि आचरा मार्गे कसाल रोडला आलो आहे. आता आपल्याला इथून राईट घ्यायचं आहे. आपला राईट आहे भगवती मंदिर धामापूरला जायला. सरळ गेलो तर आपण कसालला जाणार हायवेला, मुंबई गोवा म्हणजे कसाला जायचं सगळे. पण आपण इथून राईटने काळशात जाणार, धामापूर भगवती मंदिर साईडला. हे अण्णांकडे आपण आलो आहे कळशामध्ये, तर त्यांच्याकडचा गणपती बाप्पा आहे.
हे मालक, हे मालक इथे हे अण्णा आमचे.
हां, हे अण्णा आमचे.
माझं नको मोठं काढू.
आज तुम्ही टीव्हीवर याल. आता आपण काळशात आलोय, घरी गेलेलो. आता आम्ही आमच्या जुन्या घरी चाललोय.
जुनं मोठं घर ना?
जुनं मोठं घर.
आणि
आधी आता माहिती नाही, आता मी बऱ्याच वर्षाने चालले, पण आधी तिकडे ना खूप मस्त होतं. हल्ली ते इंस्टाग्रामवरती दिसतात ना साऊथवाली घरं, असं चौकोनी घर आणि मध्ये विहीर, तसं ते घर होतं मोठंच्या मोठं एकदम.
आपली ॲक्च्युली कोकणातली घर होती पहिली. हां, तसं होतं पहिले इकडे.
हा, आणि खूप जुनं घर होतं, आता नवीन बांधलंय. तिकडेच गणपती असतो. आज बघूया.
आता
आणि तिकडे जायचा रस्ता पण ना एकदम असं छान, हा, गावातला नाही, एकदम पायवाट होती तेव्हा, म्हणजे तेव्हाच मला आठवतंय.
गावातलं. हां, एकदम सिनिक सिनिक. अच्छा, हे बघ ना, कौल डबल डबल घर, डबल घर जेव्हाची आता इकडची आहेत ना, अशी मातीची घर तेव्हा सगळी मातीची घर आहे सगळी इथे.
हा, हो होय, सगळी मातीची घर आहेत.
हे बघा राईटला बघा, हे मंदिर बघा, माऊली मंदिर खूप सुंदर केलं आहे. आम्ही आलेलो मागे इकडे, ब्लॉग केलेला मी.
हो.
आणि
आता पूर्ण रस्ता केला यार. आधी आम्ही मस्त चालत जायचो.
हो, मस्त केला, भारी ना.
हा, आणि नाही हे काहीच नव्हतं, हे कंपाऊंड वगैरे काहीच नव्हतं, नुसतं असं लांबच्या लांब असं टेबल लँड सारखं होतं आणि कलमं होती, काजूची झाडं होती, असं सगळं होतं.
हां हां
आणि आम्ही ना संध्याकाळी यायचो तिकडे झाडांवर चढायला, उगाच असं फिरायला, खेळायला.
आता एकदम मस्त रस्ता केला आणि एकदम भारी केलाय,
होय ना, आता पूर्ण रस्ता गेलाय यार,
म्हणजे घरापर्यंत मला वाटतं गाडी जाईल.
असं मला वाटतं.
इथे हे बघा, यांनी इकडे बाग केली आहे, मस्त बाग केली आहे. सुपारी लावली काय? नाही, नारळ लावले, सुपारी पण लावली वाटतं, नारळ पण लावले. असं आपण या जंगलात आलो आहे आपण. जंगलातला म्हणजे जंगल म्हणजे परसाव असतं ॲक्च्युली, आणि अशी जंगलातली वाट आहे ही. आणि आता राईट साईडला व्ह्यू दाखवतो तो बघा, खूप सुंदर केलं यांनी. त्यावर ब्लॉक बघा, कलरफुल लावलेत आणि वरती त्रिशूळ आहे बघा, खूप सुंदर केलं आहे. आणि हे गावचं आपलं कौलारू घर जुन्या पॅटर्नमध्येच आहे अजून. हे पण एकदम मस्त जुनं असं ठेवलं आहे.
हा, हे पण आहे. हा.
हो का? नमस्कार नमस्कार.
ए, तू ओळखतोय ना, लग्नाला गेलेलो आपण,
मी बघ, हा लग्नाला भेटलो म्हणजे मला चेहरा ओळखीचा वाटतोय.
लग्नाला आलतो ना
लग्नाला गेलेलो.
हा
प्रथमेशच्या.
प्रथमेशच्या.
हा,
हे ते लेझर थीम आहे, ते घोडे धावण्यासारखं स्कीम आहे त्यांची.
हा, पुढे ते घोडे आणखीन हे आहे लेझरवरती पुढे घोडे आणखीन ती अशी लाईटवर चालणार आणि आमचा बाप्पा रथात बसलाय.
अच्छा, हे काय असं? अच्छा अच्छा अच्छा, अरे वा, अरे वा, मस्त मस्त.
अच्छा, हा, असं अशी थीम आहे ती. हा, हे हा हा गणपतींचं.
ठीक आहे.
अच्छा, गणपती बाप्पा आहेत.
हा,
हा, चला.
इकडे वरती साईडला बघितलं का वरती?
इथे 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 इथे.
ना, हा नाग आहे, बघितले. हा, हे बघितलं मी, आलेला बघितलं. मस्त केलं आहे एकदम, प्लॅनिंग करून केलं आहे सगळं मस्त.
हा, चालेल, मस्त जुनं घर सारखं ठेवलंय, साचा
अरे वा. हां, हो
हा, जसंच्या तसं
साचा ठेवलाय फक्त ते बनवलं.
लाकडं बिकडं तसे.
हा,
हो.
म्हटलं आले, म्हटलं जाऊ येऊ दे म्हटलं.
नाही नाही, बरं झालं या. देवाला यायचं नाही.
हा, बसा ना, हरकत नाही. एक मिनिट.
हे बघा एकदम जुनं.
इथे हे होतं.
इथे काय होतं? विहीर होती इथे. अच्छा, म्हणजे बाग आहे. हां, पूर्वीचा बागकाम आहे.
हा, सॉरी हा, मला लक्षात आलं विहीर आहे, विहीर आहे, मी कधीपासून
अच्छा, हे बघ दगड बघ एवढा जुना ओटा आहे काय, बारवंट आहे काय दगड आहे.
हे मागे ते हे बघा.
पाटा वरवंट आहे तुझा, हा पाटा वरवंट आहे. इथे कलरिंग पण मस्त केलं त्यांनी. हे बघा असं केलं आहे ते.
त्यांचे.
ऋतुजाच्या घरच्या म्हणजे आईच्या साईडचा ना, आजोळचा गणपती बाप्पा आणि काने प्रभू.
आजोबाचा घर म्हणजे आजोबा. काने प्रभू. काने प्रभूचा गणपती ना.
हो, मानाचा गणपती.
हां हां. हे माडीवर करत होते.
हे बघा ते एकदम ते आतमध्ये घर आहे एकदम ते तिकडे येते.
हां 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 हां.
आपण आता एक कुडाळ मार्केटला आलोय.
आता कुडाळ मार्केटला आलो आहे. कुडाळ मार्केटवरनं आता आपल्याला हायवेला जायचं आहे.
हा.
मागे एकदम मेन मार्केट आहे कुडाळचं.
हो.
आपण आता हायवे साईडला चाललो, आपल्याला जायचं आहे घरी. इथून पण आम्ही गेलो मागे वाटतं इथं हे पण.
तनिष्क वगैरे आहे रे कुडाळमध्ये.
हो इकडे मोठे मोठे मी आता बघत होतो, ते बघत होतो कुडाळ पण आता नाही म्हणता म्हणता कुडाळ पण आता खूप हे झालं, मोठं झालं आहे.
मगाशी वामनहरी पेठे पण आहे. कॉटन किंग. हो.
हा, म्हणजे आहे पहिल्यापासूनच, बट आता दिसायला पण लागलं ना सगळीकडे.
हा.
आता आपण बघतोय ना ते मार्केटमध्ये, मी इकडे बघितलं, इकडे कुडाळला पण बघ खानोलकर ललित कला केंद्र पण आहे इथे.
अरे वा. मला आधी कुडाळ नाही बोलता यायचं
इथे बऱ्याच गोष्टी आहेत. मग
लहानपणी.
आता बघूया आपण आता कुडाळचं मार्केट पण खूप मोठं आहे. कुडाळ म्हणजे
आईस्क्रीम शॉप आहे. टाटा AIचं पण हे आहे. अरे वा, ऑफिस आहे.
पेट्रोल पंप आहे इथे. आता आपण हायवेला लागतोच ऑलमोस्ट 500 मीटरला आहे.
हो.